नरखेड नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा प्रचार आज सायंकाळी संपत असून शेवटच्या दिवशी विविध राजकीय पक्षांकडून जोरदार शक्तिप्रदर्शन करण्यात आले. आम आदमी पार्टीने शहरातील विविध प्रभागांमध्ये पदयात्रा, सभांच्या माध्यमातून मतदारांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आम आदमी पार्टीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार विनोद क्षीरसागर तसेच इतर प्रभागातील उमेदवारांनी नागरिकांशी थेट संवाद साधत विकास, पारदर्शक प्रशासन आणि मूलभूत सुविधांचे मुद्दे मांडले. सत्ता नव्हे, परिवर्तन हेच आमचे ध्येय आहे, असा पक्षाचा संदेश नागरिकांपर्यंत पोहोचवण्यात आला. प्रचारादरम्यान तरुण, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाल्याचे कार्यकर्त्यांकडून सांगण्यात आले. शहरातील पाणी पुरवठा, स्वच्छता, रस्ते, आरोग्य आणि शिक्षण या मुद्द्यांवर नागरिकांनी प्रामुख्याने प्रश्न उपस्थित केले असून त्यावर ठोस उपाययोजना राबवण्याचे आश्वासन उमेदवारांनी दिले. दरम्यान, उद्या होणाऱ्या मतदानासाठी प्रशासनाकडून सर्व तयारी पूर्ण करण्यात आली असून शांततापूर्ण मतदानासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. मतदारांनी निर्भयपणे मतदान करावे असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. नगर परिषदेच्या या निवडणुकीकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले असून आता अंतिम निर्णय मतपेटीत कैद होणार आहे.